नमस्कार, आज मी भिजवलेला तांदूळ आणि बटाटे याच्यापासून एक नाश्ता तयार करणार आहे. तर हे तांदूळ मी एकदम पाच सहा तास भिजवून घेतलेला आहे. सकाळी करायचं असेल तर तुम्ही रात्री झोपताना भिजत टाकला तरी चालेल. आणि तांदूळ कोणताही वापरा, तुम्ही रेशनचा तांदूळ वापरा तरी चालेल किंवा दररोजचा तुमचा भाताचा असेल तोही तुम्ही वापरू शकता. आता हा भिजवलेला तांदूळ आहे तो आपल्याला एक दोन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा तांदूळ मी आता स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. हा मी कोलम तांदूळ वापरला इथं. आता या बटाट्याच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. हे उकडलेले बटाटे. आता हे तांदूळ आणि बटाटे आपल्याला एकत्र वाटून घ्यायचे. मी या वाटीनं ते दोन वाट्या तांदूळ घेतले होते आणि तीन बटाटे घेतले होते मध्यम आकाराचे. तांदूळ आणि बटाटा थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं. आणि थोडंसं पाणी टाकायचं. हे अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही यातच तांदूळ वाटतानाच मिरची वाटून घ्यायची. आता हे सगळे आपल्याला तांदूळ आणि बटाटे वाटून घ्यायचे. हे आपलं आता वाटण वाटून तयार झाले तांदूळ आणि बटाटा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ तिखट टाकून घ्यायचं आहे आणि करते वेळेस आपल्याला थोडंसं अजून पाणी टाकायचं. आता ह्यात टाकायचं आपल्याला ही अर्धी वाटी रवा, बारीक रवा आहे, चांगला मिक्स करून घ्यायचा. हे आपल्याला दोन चिल्ली पेस्ट टाकायचे, हे चवीनुसार मीठ आणि आपले अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची. टाकायचे दोन चमचे दही.
आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये टाकणार आहे मी मेथी. ही मेथी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. मेथीऐवजी तुम्ही गाजर, कांदा, सिमला मिरची ह्या भाज्या वापरू शकता किंवा पालक बारीक चिरून. हे मिश्रण थोडं घट्ट आहे, आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. भज्याच्या पटा भज्याच्या पिठा इतकं हे पीठ करायचं तयार आपल्याला. आणि याची आपल्याला जाड जाड धिरडी काढायची. आता हे पीठ आपल्याला थोडंसं दोन भागात करायचं आणि आपल्याला ह्यात इनो टाकायचा थोडा. ज्यावेळेस आपल्याला करायचं त्याच वेळेस इनो टाकायचा. अगोदर लय वेळ जर करून ठेवलं तर ते फुलत नाही चांगलं. आता निम्म घेतले आपण, त्यासाठी अर्धा चमचा इनो घेतलाय. थोडंसं पाणी टाकायचं. आता याचं आपल्याला जाडसर असं यात टाकायची आपल्याला थोडी मोहरी. आता ही मोहरी तडतडायला लागली, आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये ओतून घ्यायचंय. गॅस मंद करायचा आणि झाकण ठेवायचं. दहा पंधरा एक पाच मिनिटं हे शिजू द्यायचं. एक पाच मिनिटं झालेत, ही बाजू पूर्ण कोरडी झाली, अजिबात आपल्या हाताला चिटकत नाही. मग आपल्याला आता हे उलटून घ्यायचं, पण अगोदर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं. मस्त असं खरपूस भाजलं ह्या बाजूनी. आता दुसऱ्या बाजूनी पण चांगलं भाजू द्यायचं पाच मिनिटं आणि मग आपल्याला काढून घ्यायचं. आता दुसरी बाजू भाजली का पाहू.
मस्त भाजली ही पण तांबूस रंगावर. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मस्त एकदम हलका फुलका नाश्ता तयार होतो हा. तांदूळ आणि मेथीचा हा आपला नाश्ता तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.